दिंडोरी वृत्तांत, वेध नव्या युगाचा.
दिंडोरी शहरातील साई श्रद्धा सांस्कृतिक कला व क्रीडा मित्र मंडळाच्या वतीने सालाबादाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज चौक दिंडोरीच्या वतीने यावर्षीही मंडळाने सामाजिक उपक्रम राबविला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्कर भगरे, माजी आमदार धनराज महाले, सार्वजनिक गणपती उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांतजी दिंडोरे, पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सुनीता लहाने, उपनगराध्यक्षा माधुरीताई साळुंके, नगरसेविका शैलाताई उफाडे, नगरसेविका आशाताई कराटे, नगरसेवक दीपक जाधव, सुजित मुरकुटे, शिवसेनेचे सतीश देशमुख, रणजित देशमुख, उमाकांत धोंगडे, सामाजिक कार्यकर्ते बापू चव्हाण, पत्रकार भगवान गायकवाड, किशोर देशमुख, प्रफुलचंद कुमावत, तुषार वाघ, तौसिफ मनियार, छबू मटाले, बब्बू शेख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दिंडोरी शहरातील चार करिअर अकॅडमीमधील 50 गरजू विद्यार्थ्यांना मोफत रनिंग शूज तसेच शहरातील चार अभ्यासिकेत स्पर्धा परीक्षा पूर्वतयारी, पोलीस भरती, तलाठी भरती, आर्मी भरतीसाठी सरळ सेवा भरतीचे चार सेटचे वितरण मंडळाच्या वतीने मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याशिवाय दिंडोरी शहरातील कोविड काळात घरोघरी जाऊन लसीकरण करणाऱ्या आशा सेविकांचा मंडळाच्या वतीने एक भेटवस्तू तसेच गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात आला. शहरातील किन्नर समाजाला आरतीचा मान देऊन त्यांचा देखील सन्मान मंडळाच्या वतीने करण्यात आला. मागच्या वर्षीही विद्यार्थ्यांच्या मंडळाच्या वतीने सायकल वाटप करण्यात आले होते. यावेळी खासदार भास्कर भगरे, माजी आमदार धनराज महाले, सार्वजनिक गणपती उत्सव समितीचे अध्यक्ष चंद्रकांतजी राजे, दिंडोरी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रघुनाथ शेगर, दिंडोरी नगरसेविका शैलाताई उफाडे, रणजित देशमुख यांनी आपल्या मनोगतातून मंडळाचे तोंड भरून कौतुक केले. सूत्रसंचालन साधना पेल महाले यांनी केले तर मंडळाच्या वतीने मानण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सभासद, ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत विभागीय संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.